हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी जाणार होते माहेरी. माहेरी एक देवदेवाचा कार्यक्रम आहे, मंदिर बांधलेलं आहे, तर त्यासाठी कार्यक्रम आहे, प्राणप्रतिष्ठा आहे मंदिरामध्ये, तर त्यासाठी जाणार होते. आणि राहुलची आज राहुल जाणार होता ट्रिपला, राहुल गोव्याला जाणार होता, तर त्यासाठी तोही निघाला होता. पण मी आता आईच्या घरूनच जाणार होते, का तर त्याच्यासाठी एकट्यासाठी मग परत वेगळं असं रुटीन झालं असतं. त्यासाठी मग आम्ही सगळेच आईकडे गेलो आणि आईच्या घरूनच तो गोव्यासाठी जाणार होता. आता मुलं सर्वजण म्हणले ते फिरायला जायचं आणि बऱ्याच दिवस झालं त्यांचं प्लॅनिंग चालला होता. तर ती तिघंजणं पहिल्यांदा गेली आणि त्यांनी त्यांना दोघांना गाडीत बसून घरी आले. मग आम्ही दोघं गाडीवरती पाठीमागून गेलो. तर हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. आणि पहाटे उठले होते, चार वाजता उठले होते आणि त्यानंतर आईला आंघोळीला सांगितलं आणि आई आंघोळीला गेली, तोपर्यंत मी सगळं आवरून घेतलं. खूप पसारा झाला होता रात्री, का तर सगळं उद्याचं स्वयंपाकाची तयारी करून म्हणजे व्यवस्थित करायचं होतं. त्यासाठी मी सगळं किचन वाटा हे सगळं आवरून घेतलं स्वच्छ आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. मग आंघोळ झाल्यानंतर मी स्वयंपाक सुरुवात स्वयंपाकाला सुरुवात केली. तोपर्यंत आई सुवासनी सांगण्यासाठी शेजारी जे घर असतं आपलं जाऊन सांगून आली होती. आणि तो ब्लॉग मी जास्त शूट नाही केलेला, का तर सगळं वाढण्यात ह्याच्यात वेळ गेला. पण पहिल्या पंक्तीत आम्हीच घरातलीच फक्त पाच जणी बसलो होतो, का तर बायकांना टायमिंग उशिराचा सांगितलं होता त्यामुळे. आणि परीची शाळा होती, त्यामुळे परी ही शाळेत जाणार होती आणि परीचे पप्पा तिला सोडवण्यासाठी गेले होते. आणि आम्ही पहाटे उठलो तर तुम्हाला खिडकीतून दिसत असेल अंधारच आहे. तर डाळ वगैरे मी पूर्ण सगळं स्वयंपाक म्हणजे तयार झालं होतं, फक्त पुरणपोळी लाटायचीच राहिली होती. आणि माझ्या भावजाईला अडचण आल्यामुळे तिला काहीच करू शकली नाही ती. आणि माझ्या चुलत भावजाई जे आहेत ते येणार होत्या, पण त्यांच्या मुलांचीही आता कसं झालेलं आहे, एक्झाम वगैरे असतात, त्यामुळे त्यांनाही वेळ नव्हता, तरीसुद्धा त्या आल्या होत्या. आणि मुलांना सगळ्यांची शाळा सुटल्यानंतर त्या आल्या. तर ह्या ही जी आहे ती छोट्या भावाची बायको आहे, चुलत भावाची, आणि त्या दुसरी पण आहे आणि एक मामीसुद्धा आल्या होत्या. तर माझी जी चुलती आहे त्यांच्या तिची भावजई आहे चुलतीची, म्हणजे माझी मामीच आहे. तर असे आमची घरातलं कुटुंबच आहे सगळे, हे सगळे कुटुंबातलेच आहेत सध्या तरी. आणि जास्त पाहुणे आहेत ती येणार होते, पण जरा उशिरा येणार होते. आणि मग तो काय मी ब्लॉग मी आता शूट नाही केलेला. आणि एक आता असे होम वगैरे करायचा होता, त्यासाठी आई आणि वडील बसले होते. आणि आईला मी आईच बोलते आणि वडिलांना नाना बोलते. तर आई आणि नाना दोघंजणं पूजेसाठी बसले होते. आणि छान असं मंदिर बांधलेलं आहे, अजून काम थोडंसं बाकी आहे, त्याला गेट वगैरे बसून घ्यायचं आहे. आणि मंदिर कसं वाटलं मला कमेंटमध्ये सगळ्यांनी नक्की सांगा. आणि आता पूजा आणि ही साईडला जे फोटो ठेवला आहे तो माझ्या आजीचा फोटो आहे आणि आजीचा हा कार्यक्रम आहे. ज्यावेळेस आजीचं तिच्या अंगामध्ये म्हणजे वारं येत होतं. पण ते कसं असतं, आपण स्वामी सेवा कितीही केली तरीसुद्धा जे आपलं पहिल्यापासून चाललेलं आहे रीतिरिवाज तो आपल्याला करावाच लागतो. आणि मी तर असे आहे की मला असं वाटतं स्वामी सेवा आपण कितीही जरी केली तरीसुद्धा जी आपली परंपरा आहे आणि जे आपले जुन्या लोकांचे विचार आहेत ते आपण थोडेसे तरी मान्य केले पाहिजे. असं नसतं की आपण कुठल्याही सेवेत आलो की आपले जे पहिल्यापासून चालत आलेले रीतिरिवाज आहे ते आपण लगेच सोडून द्यायचे. आता स्वामी सेवेत जरी आलो तरी आपले कुलदैवत कुलदेवी आपल्याला विसरता कामा नाही. का तर आमच्या इथे जे सर आहे देशमुख सर म्हणून, तर ते आम्हाला स्वामी सेवेमध्ये सगळं सांगतात की जे तुमच्या घरात परंपरा आहे आणि जे पूर्वजांनी जे तुमच्यासाठी करून ठेवलेलं आहे ते आपल्याला देवांना विसरता येत नाही. म्हणून स्वामी सेवा करताना कधीही कुणीच बाकीचे जे आपले जे देव आहेत, परंपरागत देव असतात आपले पहिले, तर ते कधी कुणीच विसरू नका. का तर कसं असतं, स्वामी कधीच सांगत नाही फक्त माझीच पूजा करा म्हणून. स्वामी सेवेत आल्यानंतर जे आपल्या घरात पहिल्यापासून चालत आलेले आहे ते सुद्धा आपल्याला करायचे आहे आणि स्वामीसुद्धा स्वामी सेवासुद्धा करायची आहे. तर सर्वांनी ना ते खरंच सगळ्यांनी ते डोक्यातून काढून टाका की हे जे वारं वगैरे हे सगळं खोटं असतं. तर ज्यांना मानायचं त्यांनी माना, ज्यांना मानायचं नाही त्यांनी नका मानू, पण हे खरं असतं. का तर आणि असं नाही की जे आपल्या चांगल्यासाठी जे आहे ते चांगल्यासाठी, फक्त त्यातून आपण चांगलंच करायचं म्हणजे शिकायचं आहे. आणि आपण हे जी पूर्वजांच्या होत होत आलेलं आहे तर ते आपल्याला ते एक्सेप्ट करावंच लागतं. आणि मला मला तर तसं वाटतं. तर वेगळं असं वारं वगैरे असतं ते वेगळं असतं आणि हे जे आहे ते आपलं पूर्वजांपासून चालत आलेलं आहे ते आपल्याला एक्सेप्ट करावंच लागतं. तर चला आता आई नाना पूजेसाठी बसलेले आहेत आणि माझा विचार तुम्हाला कसा वाटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कमेंट करायला विसर जाऊ नका. तर चला आई नाना दोघंही बसलेले आहेत होमसाठी आणि आई आईला खरंच खूप कंटाळा येतो. आता ही माझी मोठी भावजं आहे आणि शेजारची आहे ती छोटी भावजं आहे आणि ती शेजारी पाहुणे आहेत त्यांची मुलगी आहे ती. आणि आई नाना दोघे जण सगळी पूजा वगैरे तिथले होम वगैरे सगळं झालं आणि जी शेवटचा विधी असतो तो विधी चाललेला होता. आणि ते जे काका बसलेले आहेत ब्राह्मण काका, तर ते काका माझ्या लग्नाच्या टायमिंगलासुद्धा तेच काका होते. का तर माझ्या लग्नाची विधी सगळ्या त्या काकांनी केलेले होते, ज्या आई नाना समोर बसले होते ते काका. तर खरंच खूप छान आहे. आणि हे माझे आजी आजोबा आहेत, आजी आजोबांचा हा फोटो लावलेला आहे. तर आम्ही आजोबांना आबा म्हणायचो आणि आजीला आईच बोलायचो. का तर आजी वगैरे असं तोंडातून जास्त येतच नव्हतं. का तर आजी म्हणणं म्हणजे एकदम परखं असल्यासारखं वाटायचं, एकदम जवळचं नातं त्यात तयार होतच नाही. म्हणजे कुठलीही आईची आई असो किंवा वडिलांची आई असो, पण आमच्या तोंडात कधीच आजी हा शब्द आलाच नाही. आणि आम्ही आईला आजीलासुद्धा आईच म्हणायचं. आणि आता आम्ही सवासने दुसऱ्या लेडीज असतोपर्यंत आम्ही सगळी घरातलीच बसलो होतो. का तर सकाळपासून स्वयंपाक चालला होता आणि सगळी कंटाळल्यासारखे झाले, त्यामुळे आम्ही बसलो. आम्ही पाहुण्यांना यायला खूप वेळ होता, तर आम्ही जेवण वगैरे केलं. त्यानंतर आरतीही करून घेतली.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि तो शेजारी आहे माझ्या शेजारी, तो माझा मोठा भाऊ आहे, चुलत भाऊ आहे. आणि सगळी माझ्या चुलत भावाची मुलं आहेत. हा माझा सक्का भाऊ आहे, ज्याच्या हातात माईक आहे तो माझा सक्का भाऊ आहे. लहान आहे तो, माझ्या सगळ्यांच्यात लहान आहे तो. आणि बाकीची सगळे माझे सगळे नातेवाईक आहे, म्हणजे माझी फॅमिली मेंबरच आहेत ते. चुलत आत्या वगैरे आहे, माझी चुलती आहे, मामी आहेत, सगळे आमच्या घरातलेच फॅमिली मेंबरच आहे. आणि त्या रविवारचा ब्लॉग पाहिलं सगळ्यांनी विसरायचं नाही. आणि आजचा ब्लॉग कसा झाला तोही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता मी येणार तुम्हाला बाकीच्या गोष्टी जे आता मी शूट केलेल्या आहेत तर ते तुमच्याशी शेअर करते. आणि सगळी मुलांनी मुलांनीही एन्जॉय केलं का तर कसं होतं, ह्या गोष्टीतूनच आपण आपल्या मुलांना सुद्धा शिकवायचं आहे. किती जरी श शिक्षण शिकले तरी ह्या आपल्या जुन्या जी परंपरा आहेत त्या आपण आपल्या मुलांना खरंच शिकवायचं आहे. का त्या अध्यात्म कधीच असं सांगत नाही की तुम्ही कितीही शिकला म्हणून तुम्ही अध्यात्माची गोष्ट विसरून जायची आहे. मला तरी असं वाटतं. तुम्ही माझ्या मुलांनासुद्धा तुम्ही पाहत असाल ब्लॉगमध्ये, मी माझ्या मुलांना सगळं पूजापाठ वगैरे आणि जे आपले पहिले जे परंपरागत कुठले पूजा विधी असतील तर ते सुद्धा मी मुलांना शिकवते. तर मी असं कधीच शिकवत नाही की आपण मुलांना शिक्षण झालं म्हणून आपण आपले देव वगैरे आपण विसरून जायचं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आता चला शेवटची विधी होती ती सगळ्यांनी करून घेतली आणि सगळी फॅमिली मला फॅमिली मेंबर आम्ही बसलो होतो. तर शेवटची विधी चालली होती. तर हा भावाचा मुलगा आहे, तो म्हणायचा आत्या माझ्या माझ्याकडे बघून कॅमेरा फिरव. तर त्यांनी ही माझी शूटिंग काढली होती, मी फिरवणार म्हणला म मोबाईल म्हणजे व्हिडिओ काढणार. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, बाय.